कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा त्याच्यामध्ये नालायक संजय गदनला बोलायची गरज नाही संजय कदम कोणा काय अधिकार संजय कदम ज्या बोलणारा मी काय जास्त महत्व देत नाही त्याला बोलायचं भान नसतं त्याने दोघांनी एखादी ठरवून घ्यावं मला त्याचा काय फरक पडणार नाही कुटुंबामध्ये आम्ही कोणाची भेट घ्यायची कोणासोबत बोलायचं याचा सल्ला मला संजय कदमने देऊ नये आमच्या मुळात दुनिया बघते की कौटुंबिकवाद हा चवाटावरणी वरती आणायचं काम हे चंद्रक्रदन आमच्या कुटुंबावरच्या आणि व्यतिरिक्त त्यांना करायची गरज नाही मुळात आमच्या कुटुंबाचा विषय आम्ही आमच्या आम्ही आमच्या चार भिंतीमध्ये ठेवू ना संजयकथन कोणा बोलणारा त्याला काय अधिकार आणि म्हणून मला वाटतं कोकणाची ही संस्कृती नाही आम्हाला चांगले संस्कार आमच्या कुटुंबियाने दिलेले आहेत कदाचित ते संजय कुटुंबला मिळालेले नसतील परंतु दुसऱ्याच्या घरामध्ये झाकून बघण्याची संस्कृती आमची नाही कदाचित त्याची संस्कृती असेल त्याला मी जास्त काही बोलत नाही फक्त एवढं सांगेन आमचा कौटुंबिक विषय आहे तो आम्ही हाताळू त्याच्यामध्ये नालायक संगीरांना बोलायची गरज नाही उलट जर का अनेकेत जी जर का राष्ट्र द्यायला इच्छुक असतील आणि आता ते पण उभाटं जर का सक्रिय होत असतील तर त्याने दोघांनी एखादी ठरवून घ्यावं मला त्याचा काही फरक पडणार नाही उलट त्याने राजकीय दुसऱ्या आणि स्वतःचा विचार केला पाहिजे असं सल्ला मी त्याला देईन जगाच्या डोक्यात जात असेल तर अदरवाईज मला वाटतं माझी राजकीय गणित कशी मांडायची ह्याचं मला व्यवस्थित माहिती आहे आणि मी बघा शेवटी संजय कदम ज्या बोलणारा मी काही जास्त महत्त्व देत नाही त्याला बोलायचं भान नसतं त्याला कुठल्याही पद्धतीने मतदारसंघाचा विकास किंवा मतदारसंघामधल्या तरुणांचे प्रश्न मतदारसंघामधले प्रश्न ह्याच्यामध्ये न बोलता त्याला ह्याच्यामध्ये जास्त रस असतो म्हणून त्या नालायक व्यक्तीवरती बोलण्यामध्ये मला काही रस नाही